आणत आहे साक्षी.
नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव साक्षी कृष्णा राठोड. आज मी पुस्तक परीक्षण या अंतर्गत ह्या पुस्तकाचं परीक्षण करणार आहे. ह्या पुस्तकाचे नाव आहे माझी दैनंदिनी. ह्याची लेखिका आहे सोनाली गावडे. हे पुस्तक ह्या ह्या पुस्तकात दैनंदिनी कशी लिहायची हे दिलेलं आहे. ही ताई अवघ्या 9व्या वर्षी नववीत होती तेव्हा ह्यानं हे पुस्तक लिहिलेलं आहे आणि ह्याची पृष्ठसंख्या आहे 110 आणि ह्याची किंमत आहे 150 रुपये. ह्या ताईनं खूप छान दैनंदिनी लिहिली आहे. ह्याच्यात तिच्या घडलेली सगळी कहाणी लिहिलेली आहे. जेव्हा तिच्या रुपाताईचं लग्न होतं, त्यातलं एक कडवं मी तुम्हाला सांगू इच्छिते. ते कडवं म्हणजे, तुझे सासर प्रेमळ फार, सोडून माहेरचे घरदार, जा जा रुपाली दिल्या घरी तू थाट ग संसार. मंडपात मायेने धरले तुला पोटी, मंगल आईने भरली तुझी ओटी, आठव आईचे उपकार, सोडून माहेरचे घरदार. हे खूप छान होतं. आणि ती जेव्हा शाळेतून घरी यायची तेव्हा एक एक घंटा ती TV पाहायची म्हणजे पाहायची. जेव्हा ती TV पाहायची त्याच्यात खूप गाणं ऐकायची. ती एक त्याच्यातलं एक गाणं मला फार आवडलं. तो गाणं मी तुम्हाला सांगते. त्यांचे जेव्हा त्यांच्या शाळेचं निरोप समारंभ होतं तेव्हा तिनं हे गाणं म्हटलं होतं. तो गाणं म्हणजे, कभी कभी ये मेरी बेस्ट फ्रेंड हुआ करती थी और आज मेरे सामने से जा रही है. हम जुदा हो गए, रास्ते खो गए, मगर हम मिलेंगे, मगर हम मिलेंगे, ये याद रखना, मेरी राह तकना, तुझे याद ना मेरी आए. हे कडवं मला फार आवडलं आणि ह्याच्या मागे लगोरी ग्रुपाचा फोटो पण दिलेला आहे आणि ह्या सोनाली ताईनं खूप छान लिहिलेलं आहे. आणि आमच्या शाळेत पण दैनंदिनी लिहितात आणि मला याच्यातून कळलं की दैनंदिनी कशी लिहायची. मी आता जेव्हा दैनंदिनी लिहिते तेव्हा आता ह्या ताईनं जसं लिहिलं आहे तसंच लिहिणार. आणि या पुस्तकावर सोनाली ताईचा फोटो पण आहे. धन्यवाद.